हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय क्रमांक दोन पॉईंट एक पाहणार आहोत, ज्यातला पहिला प्रश्न पहिला प्रश्न आहे, चार किलो तांदळाची किंमत नऊ किलो गव्हाच्या किमती एवढी आहे. जर एक किलो <clears throat> गव्हाची किंमत आपल्याला चोपन्न दिलेली असेल तर आठ किलो तांदूळ आणि नऊ किलो गव्हाची एकूण किंमत, म्हणजे आपल्याला काय काढायचं, आठ किलो तांदूळ तांदूळ आणि नऊ किलो गहू गहू यांची एकूण किंमत काढायची आहे, त्याची बेरीज आपल्याला करायची या दोघांची. ठीक आहे, आपल्याला काय दिलेलं आहे पहा, फक्त आपल्याला एक किलो गव्हाची किंमत दिलेली ती की चोपन्न आहे. तर एक किलो गव्हाची किंमत चोपन्न आहे, तर नऊ किलो गव्हाची किंमत किती असणार? मग आपण चोपन्न गुणिले नऊ करू. चोपन्न गुणिले नऊ, चोपन्न गुणिले नऊ किती येईल? नऊ नऊ चोक छत्तीस, हातचाले तीन, नऊ पाच पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस. ठीक आहे, म्हणजे चारशे शहाऐंशी रुपये आपल्याला नऊ किलो गव्हाची आली, चारशे शहाऐंशी. ठीक आहे, आपल्याला तांदूळाची किंमत कुठे दिली का आपल्याला नाही दिली. मग आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला थोडंसं प्रश्नाकडे व्यवस्थित आपण वाचून त्याचं उत्तर काढू शकतो आपण. पहा, इथं पहिल्याच वाक्यामध्ये दिलं, चार किलो तांदळाची किंमत नऊ किलो गव्हाच्या किमती एवढी आहे. या चार किलो जेवढे ता तांदूळ चार किलो तांदळाची किंमत नऊ किलोच्या गव्हा एवढी, म्हणजे चार किलो तांदूळ आपल्याला किती भेटेल, नऊ किलो गव्हाच्या एवढ्याला भेटेल आपल्याला. तर नऊ किलो गव्हाची किंमत किती आहे आपल्याला माहिती आहे, नऊ किलो गव्हाची किंमत आहे चारशे शहाऐंशी. मग चार किलो तांदूळ केवढ्याला भेटेल आपल्याला, चार किलो तांदूळ तांदूळ चार किलो तांदूळ आपल्याला केवढ्याला भेटेल, कारण नऊ किलो गव्हाची किंमत जेवढी आहे तेवढीच चार किलो तांदळाची. मग चार किलो तांदळाची किंमत आपल्याला आठशे शहाऐंशीच भेटेल. पण आपल्याला चार किलो पाहिजे का आठ किलो, मग अजून आपण चार किलो याच्यात आपण मिसळू मिसळूया. आठ किलो तांदूळ केले आपण. ठीक आहे, म्हणजे अजून चार आणि चार किती झाले, आठ किलो झाले. चार किलोची एवढी तर आठ किलोची काय होईल, याच्या डबल होईल. ठीक आहे, हातचाला एक सतरा, हातचाला एक नऊ, म्हणजे आठ किलो तांदळाची किंमत किती होईल, नऊशे बहात्तर होईल. आठ किलो तांदळाची किंमत किती होईल, नऊशे बहात्तर. मग आपण हे नऊशे बहात्तर इथं केले. पहा, आठ किलो तांदळाची किंमत आली आणि नऊ किलो गव्हाची किंमत आली. ठीक आहे, आता ह्या दोघांची बेरीज करू. आठ आठ आणि सात पंधरा, हातचाला एक, नऊ आणि एक दहा आणि चार चौदा, म्हणजे एक हजार चारशे अठ्ठावन्न आपली किंमत आलेली आहे. एक हजार चारशे अठ्ठावन्न आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये भेटून जाईल. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे पहिला प्रश्न झाला. दुसरा प्रश्न पाहू.
पहा, मी अजून एकदा हा प्रश्न थोडा अवघड असल्यामुळे अजून एकदा एक्सप्लेन करतो, हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. चार किलो तांदळाची किंमत नऊ किलो गव्हाच्या किमती एवढी आहे. जर एक किलो गव्हाची किंमत चोपन्न आहे, एक किलो गव्हाची, तर आठ किलो तांदूळ आणि नऊ नऊ किलो गव्हाची किंमत काढायची होती. म्हणजे आठ किलो तांदूळ आणि नऊ किलो गहू ह्या दोघांची किंमत काढायची होती. आता आपल्याला फक्त माहिती आहे एक किलो गव्हाची किंमत माहिती आहे, एक किलो गव्हाची किंमत चोपन्न आहे, तर मग आपण नऊ किलो गव्हाची किंमत किती असणार, मग त्याला आपण नऊ न गुणलं, चोपन्न गुणिले नऊ, मग आपल्याला एक किलोची चोपन्न आहे तर नऊ किलोची आपल्याला किती किती भेटली, चारशे शहाऐंशी, जी की आपण नऊ किलो गव्हाच्या समोर लिहून टाकली. आणि दुसरं जर आपण पाहिलं, चार किलो तांदळाची किंमत नऊ किलो गव्हा एवढी आहे, म्हणजे चार किलो तांदूळ बरोबर नऊ किलो गहू, चार किलो तांदूळ बरोबर नऊ किलो गहू गहू तर चार किलोची आपल्याला आलेली आहे चारशे शहाऐंशी. ठीक आहे, तर चार किलो नऊ किलो गव्हाची किंमत किती आहे, चारशे शहाऐंशी, तर चार किलो तांदळाची पण किंमत किती होणार, चारशे शहाऐंशीच होणार. मग आपल्याला आठ किलो पाहिजे, चारशे शहाऐंशी गुणिले दोन करा किंवा चारशे शहाऐंशी प्लस चारशे शहाऐंशी करा, तुमचं उत्तर येऊन जाईल. जर दोन न गुणाकार केला असं पण आपल्याला सोळा आणि एक सतरा, हातचाला एक, नऊशे बहात्तर, म्हणजे आपल्याला आठ किलो गव्हाची किंमत किती येईल, नऊशे बहात्तर. चार किलोची एवढी आहे, तर आठ किलो चार किलो तांदळाची किंमत नऊ किलो गव्हा एवढी आहे, म्हणजे नऊ किलो गहू जेवढ्याला भेटतात तेवढे चार किलो तांदूळ भेटतात. चार किलोची एवढी आहे तर आठ किलोची एवढी आली. आणि दोघांची बेरीज जर आपण केली तर आपल्याला एकत्रितपणे किंमत आलेली आहे. म्हणून ही आपला प्रश्न थोडासा अवघड प्रश्न आहे की जास्त प्रॅक्टिस करा, तुम्हाला सहज उत्तरं येतील. ठीक आहे, जे अवघड आहे गणित आहे त्याची चार पाच वेळेस एक प्रश्न सॉल्व्ह करायला हवा, पाच वेळेस तरी सॉल्व्ह करायला हवा. चला पुढचा प्रश्न पाहू. आपला पुढचा प्रश्न आहे, चार किंवा जास्त अंकाची संख्या आठने विभाज्य असेल, म्हणजे आठनं भाग जात असेल. पहा, हे विभाजकतेच्या कसोट्या तुम्हाला याच्यासाठी माहीत पाहिजे. जसं की दोनने भाग जाणारे, दोनची कसोटी काय, दोनची कसोटी कसोटी दोनची कसोटी अशी ज्याच्या शेवटी झिरो दोन चार सहा आठ असतात त्याला दोन न भाग जातो. पाचची कसोटी काय आहे, पाचची कसोटी पाचची कसोटी ज्याच्या शेवटी झिरो आणि पाच असतो त्याला काय जातो, पाच न भाग जातो. तसं आठची जर कसोटी तुम्हाला माहीत असेल, आठची कसोटी शेवटच्या तीन अंकाला, शेवटच्या तीन अंकांना तीन अंकांना आठने भाग जात असेल, आठने भाग जात असेल तर त्या त्या संख्येला आठने भाग जातो, आठने भाग जातो म्हणजे शेवट जातो. चारची कसोटी काय आहे, शेवटच्या दोन, चारची कसोटी काय आहे, शेवटच्या दोन संख्येला, शेवटच्या दोन संख्येला चारने भाग जात असेल तर चारने निशेष भाग जातो. अशा अशा ह्या कसोट्या आहेत. तीन न काय सगळ्या अंकाची बेरीज करून त्याला तीन न भाग जात असेल तर त्याला तीन न. आता तरी तुम्हाला हे तर कसोट्या झाल्या, ह्या कसोटीवरून जर तुम्ही पाहिलं तर उत्तर डायरेक्टच भेटतं, पण बऱ्याच जणांना कसोट्या माहीत नसतात. मग आपण काय करू, एखादी एखादी चार अंकी अंकी संख्या घेऊन बघू, ठीक आहे, किंवा नऊ हजार, तर याला आपल्याला चार न भाग जातो का ते पाहायचा, ठीक आहे, याला ह्याला आठ न भाग जातो का ते पाहायचं. ही समसंख्या आहे, है की नाही, मग ही समसंख्या असला तर भाग जातो का पाहायचं, तर याला भाग जाणार नाही तुम्हाला, ठीक आहे. शेवटचे दोन अंक ना शेवटच्या दोन अंकांना पण आठ न भाग जातो बघा, तरी पण याला भाग जात नाही. म्हणजे ह्या पहिल्या तिन्ही याच्या कसोट्या पूर्ण होतात, पण याच्यामध्ये विचारलेले समसंख्या पण आहे, शेवटचा अंक आठ न पण भाग जातो, शेवटचा अंक आठ न भाग जातो, तर मग आपण दुसरी संख्या घेऊ शकतो एखादी, नऊ हजार तीनशे आठ असा घेऊ शकतो. आणि याला जातो का बघितलं तर याला जात नाही, ठीक आहे. ह्या संख्येला पूर्णपणे भाग जातो का नाही जात. फक्त एक अशी ही संख्या आहे, शेवटचे तीन अंक आठने विभाज्य असेल तर त्याला नक्कीच आठनं भाग जातो. मग इकडच्या ठिकाणी काही असो, शेवटच्या तीन तीन अंकांना आठनं भाग जर भाग जात असेल कोणत्या पण, म्हणजे इथे जात नाही, दुसऱ्या घेऊन पहा, मग त्या त्या संख्येला काय आठनं ती विभाज्यची कसोटी. हे कसोटी आहे त्या तुम्हाला माहीत पाहिजे. जसं मूळ संख्या पाठ पाहिजे, समसंख्या पाठ पाहिजे, विषम संख्या पाहिजे, तसं विभाजकतेच्या कसोट्या तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे, एक इंजिन एका मिनिटात पंच्याण्णव लिटर पाणी उपसते, म्हणजे एका मिनिटात किती उपसते, पंच्याण्णव लिटर. म्हणजे त्यांना इंजिन आपण पाणी जर बोर न काढायला गेलं तर एका मिनिटात पंच्याहत्तर लिटर तुम्हाला पाणी भेटते. तर चौदा हजार साठ लिटर पाणी उपसण्यास त्याला किती वेळ लागेल? मग हे करण्यासाठी आपल्याला काय करा करावं लागेल, याचा सरळ सरळ भागाकार करावा लागेल, ठीक आहे. याला पंच्याण्णव म्हणजे पंच्याण्णवचा तुम्हाला पाढा तयार करावा लागेल आणि उत्तर करावं लागेल. पण आता परीक्षेमध्ये वेळ कमी असतो, परीक्षेमध्ये काय असतो, वेळ कमी असतो. तर मग आपल्याला काय करायचं आहे की थोडं जर लवकर करायचं असेल, थोडं लवकर करायचं असेल तर मग आपण काय करू शकतो, एक गोष्ट करू शकतो. बघा, तुम्हाला भागाकार येणं, मोठा भागाकार येत येतच असेल तर याचा पंच्याण्णवचा पाढा तयार करा, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे किती येणार, दोनशे पंच्याऐंशी, तीनशे साठ, नव्वद येणार, तीनशे साठ येणार, असा तुम्हाला पाडा तीनशे ऐंशी येणार. असा पाडा करून तुम्हाला भागाकार तर येतोच, तुम्हाला माहिती आहे मोठा मोठा भागाकार येतो. पण आता वेळ जर वाचवायची असेल तर मग आपण काय करू शकतो, आपण एक गोष्ट करू शकतो. पंच्याण्णव डायरेक्ट भागाकार तुम्ही शिकून घ्या, माझे व्हिडिओ आहेत त्याच्यावर. तर मी काय करेल, याला याला जर डायरेक्ट भागाकार दिला तर हे एकूण पाचनं भागाकार दिला तर एकोणवीस येतात. ठीक आहे, याला पाचनं भागाकार दिला, चौदाला पाचनं भागाकार दिला, पाच दोन्ही दहा उरले दोन, हे चारा पंचे वीस. आता इथं पाच एक पाच, याला भाग दिला, चार पंचे वीस झाले, उरले झिरो. याला भाग दिला, पाच एक पाच, याच्यातून पाच गेले, उरला एक, इथं पाच दोन्ही दहा. आता खाली एकोणीस उरले आणि वरती वरती काय उरले, वरी उरले पंचवीस, बारा आणि एकोणीस. आता एकोणवीस एक एकोणवीस सहज भाग जाईल तुम्हाला, एकोणीस त्रिक सत्तावन्न. अजून एकदा भागाकार देऊन पाहूत, मला थोडं डाऊट वाटतं इथं. ठीक आहे, बे बे इथं दोन येईल, बे पंचे दहा, उरले किती, उरले चार उरतात. हा इथं उरले चार, आठा पंचेचाळीस, आठ उरतात आणि मग हे बारा, मग हे उरतात किती, ते नऊ उरतात. नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ तीन सत्तावीस, एकोणवीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव, म्हणजे इथं शहात्तर येणार. ठीक आहे, शहात्तर येणार, हे पाच आणि इथं एक येणार आणि हे दोन, एकोणीस चौक शहात्तर. ठीक आहे, मग याला एकोणीस आठ, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस आठ. तर मग आपल्याला एका मिनिटात एका मिनिटात पंच्याहत्तर आणि तर चौदा हजार साठ लिटर उपसण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एकशे आठ मिनिटं लागतील. तर पर्याय क्रमांक दोन मध्ये आपल्याला एकशे ऐंशी मीटर आहे, एकशे ऐंशी मिनिटे हे सेकंद आहेत, आपल्याला एक मिनिट आहे तिथं, तर इथं पण मिनिटच आपल्याला उत्तर आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर डायरेक्ट गुण भागाकार करा, याला याच्यानं भागून पहा, तुम्हाला सहज उत्तर भेटून जाईल एकशे अठ्ठेचाळीस. चला पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा वीस हजार वीस हजार एकशेने मोठी असेल तर दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती? पहा इथं जर असा जर प्रश्न आला की दोन संख्येची बेरीज एवढी एवढी आहे आणि एक संख्या दुसरीपेक्षा एवढ्यानं मोठी आहे किंवा लहान आहे, तर असा प्रश्न फार सोपा राहते, दिसायला थोडा अवघड जातो.
तर असा प्रश्न कसा करायचा तो समजून घ्या. ठीक आहे, पहिला तर हा पूर्ण अंक लिहून घ्यायचा, नऊ लक्ष सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आणि हे किती वीस हजार एकशे, वीस हजार एकशे, मग आपण वीस हजार एकशे लिहू. आता एक दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या. ठीक आहे, दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या की आपल्याला मोठी संख्या काढायची का छोटी संख्या. इथं काय काढायची, मोठी संख्या. मोठी संख्या काढताना आपल्याला बघा मोठी संख्या मोठी असते त्याच्यामुळे बेरीज करायची. ठीक आहे, लहान संख्या जर इथे मोठ्याच्या जागी जर लहान संख्या विचारलं तर इथे वजाबाकी करायची. काय करायचं, वजाबाकी. मोठी संख्या विचारलं तर काय करायचं, बेरीज करायची. ठीक आहे, आणि जे पण अवघड प्रश्न आहे त्याच्यावर आपण प्रश्न करणारच आहे. ठीक आहे, तर एवढं आता लक्षात ठेवा की मोठी संख्या जेवढी आहे ते जर विचारली तर प्लस करायचं, लहान संख्या विचारली तर मायनस. आता इथं मोठी संख्या विचारली म्हणून मी अधिक केलं, अधिक केल्याच्या नंतर मग पुढची स्टेप काय करायची आपल्याला मी सांगतो. ठीक आहे, आपल्याला उत्तर यायला हे जेवढं पण उत्तर आलं त्याला दोन न भागाकार करायचं. काय करायचं, दोन न, म्हणजे आपल्याला काय आलं दहा लाख सात हजार सातशे चोपन्न, दहा लाख सात हजार सातशे चोपन्न याला आपण दोन न भागाकार द्यायचा, मग आपलं उत्तर सहज भेटून जाईल. शून्य पाच दोन्ही दहा, इथं पाय एका एका संख्येला भागाकार देऊ, याला भागाकार देऊ. ओके, दोन पेक्षा जास्त आपल्याला इथं एक येईल, इथं पण इथं शून्य येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढची संख्या घेतली, भाग जात नाही म्हणून शून्य द्यायचा. ठीक आहे, इथं बेपंचे दहा. ठीक आहे, तुम्हाला भागाकार येत आहे असा गृहीत धरूनच मी पूर्ण प्रश्न करतोय. ठीक आहे, कारण भागाकार वगैरे तुम्हाला यायलाच पाहिजे आणि तुम्ही जिथं पण शिकत असाल तिथं भागाकार येतच असेल, आणि जर येत नसेल तर आपले व्हिडिओ पाहत जा, आपले व्हिडिओ भागाकारचे ते त्याच्यानं तुम्हाला सहज भेटून जाईल. याला झिरोला भाग जात नाही तर इथं झिरो घेऊन इथं झिरो घ्यायचा. त्याच्यानंतर पुढची संख्या याला सा इथं सहा येईल, इथं तीन येईल. ठीक आहे, भागाकार मी काय एक्सप्लेन करत नाही सध्या. इथं सात, इथं सोळा येतील, इथं आठ येईल. ठीक आहे, हे पाच इथं घेऊ, इथं चौदा येतील, इथं सात येईल, एक आला, इथं शु इथं पाचच्या नंतर हे चार येईल इथं, हे की नाही, हे सात. मग आपलं उत्तर काय आलं, शून्य आलं. आपलं उत्तर आलं हे इकडच्या शून्याला काय व्हॅल्यू नसते, ह्या शून्याला व्हॅल्यू पन्नास हजार पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर, पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर, पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये भेटेल. पहा इथं मोठी संख्या विचारली दोन संख्येपैकी, त्याच्यामुळे मी बेरीज केली, येणाऱ्या संख्येला मी न दोन न भागितला. जर लहान संख्या असली असती तर मी वजाबाकी केली असती आणि येणाऱ्या संख्येला मी दोनच भागितला असता, तीन नाही दोनच भागितला असता. ठीक आहे, तर इथं मी दोघांची बेरीज केली आणि दोन न भागायचं. ठीक आहे, बघा, हा प्रॅक्टिस सेट थोडा अवघड आहे, पण थोडंसं तुम्ही अभ्यास केला याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न येण्याची शक्यता आहे. ह्या प्रॅक्टिस सेटवर अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच सोपा जाईल. जे पण अवघड चालेल त्याला तीन तीन चार चार वेळेस करा. आपण याच्यावर आधारित प्रश्न नक्कीच घेऊ, जास्तीत जास्त याच्यासारखे जे प्रश्न आहेत ते नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू आपण. ठीक आहे, एकदा आपले स्वाध्याय सगळे झाल्यावर आपण लाईव्ह येऊ आणि त्याच्यावर तुमचं जे पण शंका नि शंका असतील ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. चला, एक इंजिन तासाला चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर पाणी खेचते, म्हणजे एका तासाला किती खेचते ते चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर पाणी खेचते. एका दिवसाला दहा तास इंजिन चालवण्यात येते, तर पाच दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल? हा अतिशय सोपा आहे. हा आतापर्यंतचे जे चार प्रश्न होते त्याच्यापैकी हा सोपा प्रश्न आहे. तर एका तासाला किती खेचते त्यांना? एका तासाला चौऱ्याऐंशी हजार पाचशे एका तासाला. तर दहा तासाला किती खिचेल ते? दहा तासाला म्हणजे दहानं गुणाकार करायचा, आणि एखाद्या संख्येला जर दहानं गुणाकार करायचा ती संख्या जशाला तशी लिहायची आणि एक शून्य जास्त द्यायचा, नाहीतर दहानं गुणाकार साधा साधा करा. ठीक आहे, तर दहा तासाला तो किती पाणी खिचेल? एवढं खिचेल. किती झाले? आठ लाख पंचेचाळीस हजार लिटर ते पाणी खिचेल. आता मग त्यांनी विचारलं तर दहा तासाला ते एवढं खिचते पाणी. आपण डायरेक्ट जर तुम्हाला येत नसेल तर पहिले झिरो न गुणाकार करा, त्याच्यानंतर एक न गुणाकार करा. मी काय करतो करून दाखवतो, काही जणांना डाऊट येतात. हा झिरो न <clears throat> doubt येतात की कसं केलं डायरेक्ट सरांनी. झिरो न झिरो ला गुणला झिरो आलं, झिरो न कोणत्याही संख्येला गुणा ते झिरोच येते, म्हणजे एक दोन तीन चार पाच झिरो आले. त्याच्यानंतर एक न गुणाकार केलं, एक न जर गुणाकार केला तर जशाला तसं उत्तर येते. ठीक आहे, एक न पाचला गुणलं पाच येतात, एक न चारला गुणलं चार येतात, एक न शून्यला गुणलं शून्य येते, एक न आठला गुणलं आठ येतात. म्हणजे आपल्याला हे दहा तासाचं आलं. ठीक आहे, आता कळालं का एवढं दहा तासाला एवढं आलं. तर मग आपल्याला म्हणजे ते एका दिवसात दहा तास होते, म्हणजे एका दिवसात ते किती पाणी खेचते? आठ लाख पंचेचाळीस लिटर पाणी खेचते. पण आपल्याला किती दिवसाचं म्हणलं त्यांनी? पाच दिवसाचं. एका दिवसाला एवढं खेचते तर पाच दिवसाला किती खेचेल? पंचेचाळीस हजार, आठ लाख पंचेचाळीस हजार गुणिले पाच, पाच न गुणाकार करावा लागेल. सहा सहा दिवसात विचारलं असतं तर सहा न गुणाकार करायचा, सात दिवसाचं विचारलं तर सात न गुणाकार करायचा. इथं पाच दिवसाचं विचारलं म्हणून पाच न गुणाकार करतो. पाच गुणिले शून्य शून्य, पाच गुणिले शून्य शून्य, पाच गुणिले शून्य शून्य, पाचा पाचा पंचवीस, हातच्याले दोन, पाच चौक वीस अन दोन बावीस, हातच्याले दोन, चाळीस आणि दोन बेचाळीस. किती येणार मला? बेचाळीस लक्ष पंचेचाळीस हजार, म्हणजे बा बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार, इथं बेचाळीस लाख पंचेचाळीस पंचवीस हजार आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये उत्तर भेटेल. ठीक आहे, आपल्याला इथे सहावा प्रश्न पण सोपाच आहे, फक्त थोडा भागाकार करावा लागेल. कपड्याचे वेगवेगळे प्रकार पुढील दराने उपलब्ध आहेत. चारशे साठ रुपयाला तीस मीटर कापड, नऊशे बाराला अडतीस मीटर कापड, तीनशे बहा पंच्याहत्तरला पंधरा लिटर मीटर कापड आणि तीनशे शहाण्णव रुपयाला अठरा मीटर कापड. तर आपल्याला सर्वात स्वस्त कापड कोणतं आहे ते पाहायचं. मग आता एवढ्या किमतीत एवढा कापड चारशे साठ रुपयाला भेटतो, तर आपण एका मीटरची कपड्याची किंमत काढू, प्रत्येकाची एका मीटरची कप किंमत काढू. तर आपण चारशे साठ रुपयाला म्हणजे आपण काय करू, चारशे साठ रुपयाला तेवीस न भागाकार करू, तेवीस दोन्ही छेचाळीस, शून्य, शून्यला भागाकार जात नाही, शून्यनच जाईल भागाकार, शून्य. मग हे किती किती मीटर, एका मीटरला किती रुपये लागेल याला वीस रुपये लागेल. इथं किती लागेल, ऑप्शन क्रमांक एक मध्ये वीस रुपये लागेल, एका मीटरला वीस रुपये द्यावं लागेल आपल्याला. दुसरं जर बघितलं आपण नऊशे बारा भागिले अडतीस, हे किती रुपयाला पड एका मीटरला किती रुपये पडतील ते पाहायचं. पहिला जो कापड आहे तो वीस रुपये मीटर प्रमाणे पडला. दुसरा कापड आपल्याला किती मीटर किती रुपये मीटरनं करायचं असेल तर नऊशे बाराला आपण अडतीस न भागायचं. याचा भागाकार केला अडतीस दोन्ही शहात्तर, ठीक आहे, दोन्ही शहात्तर. आता तुम्हाला पाडा तयार करावा लागेल, हा असा पाडा तयार करून करावा लागेल, जास्त तर करायचं नाही, जिथपर्यंत गरज पडेल तिथपर्यंतच करायचं. आणि हे अडतीस चोक येईल, अडतीस गुणिले चार, अडतीस गुणिले चार म्हणजे हे किती, याचा किती येईल उत्तर चोवीस. म्हणजे हे जास्त महाग आहे, हा वीस रुपये मीटर प्रमाण आहे, हा चोवीस रुपये मीटर प्रमाण आहे. आता बाकीचे दोन पण काढूत आपण. तिसरं बघितलं पहा, हे पण वीस पेक्षा जास्तच येईल, तीनशे पंच्याहत्तर भागिले पंधरा मीटर कापड तीनशे पंच्याहत्तरला भेटतो, पंधरा दोन्ही तीस उरले सात, पंधरा पाचा पंच्याहत्तर शून्य, हा केवढ्याला भेटेल आपल्याला पंचवीस रुपये मीटरना भेटेल. पहिला वीस रुपयानं भेटला कापड, दुसरा चोवीस, म्हणजे पहिला कापड वीस रुपये मीटरनं भेटला, दुसरा कापड चोवीस रुपयानं, तिसरा कापड पंचवीस रुपयानं भेटला. आता चौथ्या नंबरचा डी नंबरचा कापड आपल्याला किती रुपयाप्रमाणे भेटेल ते काढलं की आपल्याला सहज उत्तर भेटेल. ठीक आहे, तीनशे शहाण्णव अठरा, अठरा दोन्ही छत्तीस उरले तीन, इथं सहा आले, अठरा दोन्ही छत्तीस. हा एकच भागाकार अवघड होता हा, ठीक आहे, आणि बाकी सगळे भागाकार आपल्याला सोपेच होते. ठीक आहे, याचा किती उत्तर आलं, याचं बावीस रुपये मीटरनं आलं. आणि याच्यातला सगळ्यात स्वस्त विचारला आपल्याला, सर्वात स्वस्त म्हणलं तर येईल, सर्वात महाग विचारला असता तर आपल्याला सी आला असता. तर सर्वात स्वस्त आहे आपलं पर्याय क्रमांक ए मध्ये उत्तर आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक ए चारशे साठ रुपयाला तेवीस मीटर कापड आपल्याला भेटेल, हे सर्वात स्वस्त आहे.
आपला सातवा प्रश्न आहे, विनयला रोज तीन तास रोज तीन तास याप्रमाणे सतत पंधरा दिवस काम केल्याबद्दल एक हजार एकशे पंचवीस मिळतात, तर त्याला प्रत्येक तासाला तासाच्या बद कामाबद्दल मिळतात, म्हणजे प्रत्येक तासाला किती रुपये भेटतात त्याला, असा प्रश्न विचारलेला आहे. मग त्यानं किती दिवस काम केलेलं आहे, त्यानं पंधरा दिवस काम केलेलं आहे. ठीक आहे, पंधरा दिवस काम केलं तर त्याला अकराशे पंचवीस रुपये भेटले. तर एक दिवस काम केलं तर त्याला किती रुपये भेटतात ते आपण पहिले काढू. मग एक दिवस कामाचे किती भेटतील त्याला, अकराशे पंचवीस हे पंधरा दिवसाच्या कामाचे. तर एका दिवसाच्या कामाचे काढण्यासाठी आपल्याला भागाकार करावा लागेल. पंधरा पंधरा साती पाच धरुशे वजाबाकी केली, हे जात नाही, इथे एक घेतला, हे शून्य झाला, हे इथं सात आले, शून्यला शून्य, शून्यला शून्य, हे पाच इथं घेतले, पंधरा पाचा पंच्याहत्तर शून्य. ठीक आहे, भागाकार येतच असेल गृहीत धरलं तर आपलं उत्तर आलं पंच्याहत्तर. म्हणजे एका दिवसाला त्याला पंच्याहत्तर रुपये भेटतात. मग त्याला प्रत्येक तासाला पंच्याहत्तर रुपये भेटतात का नाही, कारण एका दिवसात तो तीन तास काम करतो, तीन तासाचे मग त्याला पंच्याहत्तर, म्हणजे एका दिवसाला पंच्याहत्तर रुपये भेटतात, म्हणजेच त्याला तीन तास काम केल्याबद्दल पंच्याहत्तर भेटतात. मग प्रति तास किती भेटणार, हे पंच्याहत्तरला आपण तीन आपल्याला भागावं लागेल, म्हणजे प्रति तास येईल तीन दोन्ही सहा, तीन पाचशे पंधरा, प्रति तास त्याला पंचवीस रुपये भेटतात. पंचवीस रुपये आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला उत्तर भेटून जाईल. अतिशय सोपं होतं, काही अवघड नाही, थोडं व्यवस्थित तुम्ही प्रश्न समजून करायचा आहे प्रत्येक प्रश्न. पुढचा प्रश्न पण सोपाच आहे. शुक्रवारी एक हजार दोनशे पन्नास लोक सर्कस बघायला गेले. शुक्रवारच्या तिप्पट, तिप्पट म्हणजे गुणिले तीन करावं लागेल, लोक शनिवारी सर्कस बघायला गेले. सगळे मिळून दोन दिवसात किती लोक सर्कस बघायला गेले? पहा, आपल्याला शुक्रवारचे माहिती आहे, शुक्रवारचे किती, एक हजार दोनशे पन्नास हे शुक्रवारचे, शुक्रवारी गेलेल्या लोका म्हणजे सर्कस बघायला गेलेल्या लोकांची संख्या. शनिवारी गेलेल्या लोकांची संख्या किती आहे, शनिवारी शनिवारी किती लोक गेले आपल्याला माहिती आहे का नाही? मग इथं पण त्यांनी आपल्याला काहीतरी माहिती दिली. शुक्रवारच्या तिप्पट लोक शनिवारी सर्कस बघायला गेले, म्हणजे शुक्रवारी किती गेले, एक हजार दोनशे पन्नास, त्याच्यात तिप्पट करायचे म्हणजे गुणाकार तीन न करायचा, तीन गुणिले शून्य शून्य, तीन पाचशे पंधराला पाच, हातचाला एक, तीन दोन्ही सहा आणि एक सात आणि तीन एका तीन, म्हणजे शनिवारी किती लोक पाहायला गेले सर्कस, एक हजार तीनशे पन्नास, तर एक सॉरी तीन हजार सातशे पन्नास, तीन हजार सातशे पन्नास लोक शनिवारी सर्कस पाहायला गेले. मग दोन्ही मिळून किती म्हणले त्यांना, दोन दिवसात किती लोक, त्या दोघांची बेरीज करावं लागेल आपल्याला, म्हणजे पाच हजार लोक दोन दिवसात आपल्याला सर्कस पाहायला गेलेले लोक आहेत, लोकांची संख्या आहे ती पर्याय क्रमांक बी मध्ये उत्तर आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक आठ पाहिला.
प्रश्न क्रमांक नऊ, दोन संख्यांची बेरीज चौ किती आहे ही तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा सोळा हजार सोळाने मोठी असेल तर मोठी संख्या काढायची. मग आपल्याला असा प्रश्न आपण पाहिलेला आहे. अशा प्रश्नामध्ये काय करायचं, हे तीन लाख पंचेचाळीस हजार सातशे सहाशे अठ्ठ्याहत्तर आहे आणि हे सोळा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, तीन लाख पंचेचाळीस हजार तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर आणि हे सोळा हजार सोळा, सोळा हजार सोळा कसे लिहायचे ते माहीत असणं गरजेचे आहे. सोळा हजार सोळा. आता जर मोठी संख्या विचारली तर बेरीज करायची आणि त्याला दोन न भागायचं. लहान संख्या विचारली वजाबाकी करायचं, त्याला दोन न भागायचं. इथं काय विचारलं, मोठी संख्या कोणती. मोठी संख्या म्हणलं तर आपल्याला बेरीज करावं लागेल. बेरीज करून त्याला किती न भागायचं, दोन न भागायचं. आपलं उत्तर सहज भेटेल. इथं बेरीज करतो, मोठी संख्या असल्यामुळे लक्षात ठेवा, मोठी संख्या असल्यामुळे बेरीज करायची. आणि असा प्रश्न शक्यतो परीक्षेमध्ये येतोच एखादा प्रश्न. चला, हातचाला एक, आठ आणि एक नऊ, सहा, अकराला एक, हातचाला एक, सहा आणि हे तीन. मग आपल्या दोघांची बेरीज आलेली हे एवढी तीन लाख एकसष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव, तीन लाख एकसष्ट हजार नऊशे च सहाशे चौऱ्याण्णव. त्याला तीन किती न भागायचं, दोन न भागायचं. बे एक बे, उरला एक, बे आठी सोळा, एकला भाग जात नाही, इथं शून्य देऊन इथं शून्य द्यायचा. पुढची संख्या घ्यायची, बे आठी सोळा, पुढची संख्या घ्यायची, बे चोक आठ, पुढची संख्या घ्यायची, बे साती चौदा, उरले शून्य. म्हणजे एक लक्ष म्हणजे एक लाख ऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस आपलं उत्तर येईल. एक लाख ऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये उत्तर मिळेल. अशा प्रकारे हा आपला सराव संच एक दोन पॉईंट एक जो की बराच थोडासा अवघड होता कंपेअर केला तर तो झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.